काही पावलं गेलीत, पत्नीनं पाहिलं अंघोळीला पाणी काढून ठेवलेलं आहे. भांडारेकर निघाले कुठं? आपल्या नवऱ्याला आवाज दिला, हो निघालात. आवाज दिला, अहो निघालात कुठे? भांडारेकर एक क्षणभर थांबली. हीच गोष्ट अशीच अशी रामचरित्रात सुद्धा पाहायला मिळते. अशीच गोष्ट रामचरित्रात सुद्धा पाहायला मिळते. लीळाचरित्रा लीळाचरित्रा मात्र मधली मात्र अजून एक थोड्या अर्थानं वैशिष्ट्यपूर्ण आहे. रामचरित चरित्रातली उर्मिला थांबताना दिसली चौदा वर्षाकरता. उर्मिला लक्ष्मणाची वाट चौदा वर्ष पाहत होती. जेव्हा रामचंद्रांचा वनवास संपला आणि परतीला अयोध्येमध्ये रामचंद्र आले, चौदा वर्षाचा वनवास पाहिला. लीळाचरित्रातली ही उर्मिला मात्र अवघ आयुष्य, हा अवघ आयुष्य वाट पाहणारी या निळभट्ट भंडारेकर करता. आपल्या नवऱ्याला आवाज दिला, अहो निघालात कुठे? भंडारेकर वळालेत, पत्नीकडे पहिले सांगितलं, अगं तुझा होतो, तुझ्याजवळ राहिलो, आता ज्याचा हो ना त्याच्याबरोबर राहतोय, तू राहा सुखानं, जबाबदारी पार पाडून राहा. उर्मिलेला चौदा वर्ष वाट पाहायची होती, मात्र भंडारेकराच्या पत्नीला आता आयुष्य वाट पाहायचं होतं. आणि भंडारेकर सर्वज्ञांच्या मागे निघाले. सर्वज्ञ गंगा तीराच्या तीराला पोहोचले. हातानं पाषाणावर पाणी टाकलं आणि हातातली करपात्रातली भिक्षा पाषाणावर टाकली. आरोगणा संपली. समोर हात जोडून बसलेल्या भंडारेकरांनी मात्र तो उष्टान्नाचा प्रसाद घेतला आणि सर्वज्ञांच्या आज्ञेनं आता सर्वज्ञांचं सान्निध्यान सन्निधान स्वीकारलं. अवघ लीळा चरित्र, अवघ महाभारत, अवघ रामायण, अवघी वेद उपनिषद कुठेही शोधला तरी भंडारेकारा इतका श्रेष्ठ भक्त मात्र आम्हाला कुठेही पाहायला मिळत नाही. मी भागवत कथा करतो हे सत्य आहे, पण एवढ्या ताकदीचा भक्त पाहिलेला नाही. भंडारेकर आता सान्निध्यात राहायला लागले. देवानं ज्याचं वर्णन करावं, देवानं ज्याची डोळ्यात आसू आणून त्याचं वर्णन करावं की सोळा वर्षाच्या सान्निध्यात भंडारेकरांनी एक क्षण सुद्धा आपली पाठ दिसू दिली नाही. सोळा वर्षाच्या सान्निध्यात एक क्षणभरही देवाला पाठ दिसू दिली नाही. भंडारेकरांचं सन्निधान सुरुवात झालं. एक दिवस उगवला, भंडारेकर आता भिक्षेला निघाले होते. सर्वज्ञांनी आवाज दिला, निळभट्ट गावात चाल, काही आश्चर्य पाहिलं तर बोलू नका. हा नाहीच, नाही बोलणार. आणि भंडारेकर आता गावामध्ये भिक्षेला गेली. वेस ओलांडली, लांबनं पाहिलं शाळा भरलेली होती, मुलं शाळेत शिकत होती, शिक्षक शिकवत होती. बाहेरनं मात्र त्या शाळेला चारी बाजूला देवता लोक चिटकली होती, शाळा हलवत होते. भंडारेकरांना म्हटलं आपल्या तपसाधनेनं ज्योतिषशास्त्राच्या विद्या अभ्यासानं पाहिलं, या देवता लोक सर्व आता त्या शाळेला लोटू पाहत आहेत. शाळेमध्ये विद्यार्थी आहेत, शिक्षक आहे. ओरडले, अरे चाटे हो, बाहेर निघा, ही शाळा पडणार आहे. धावली सर्व विद्यार्थी पळाली, शिक्षक पळाली आणि धाडकन शाळा कोसळली. अवघ्या गावाला मात्र मोठा आश्चर्य आणि आनंद झाला.